लसूण हा त्याचा सगळ्यात महत्त्वाचा गुणधर्म असतो, ते रक्तामध्ये गाठी होऊ देत नाही. रक्ताच्या गाठी होत नाही म्हणजे ब्लॉकेजेस होणार नाही. हा त्याचा सगळ्यात महत्त्वाचा गुणधर्म आहे. आणि गुळाचा काय गुणधर्म आहे की त्याच्यामध्ये लोह असतं, खनिज असतात, ट्रेस एलिमेंट्स असतात आणि याच्यामुळं काय होतं, रक्त वाढायला मदत होते. म्हणजे रक्त वाढणं आणि रक्ताच्या गाठी न बनवू देणं हे दोन्ही चांगले फायदे जर हे कंबाईन केलं आपण, लसण आणि गूळ, सकाळच्या वेळेला उपाशी पोटी एखाद दुसरी पाकळी लसणाची आणि एक छोटासा खडा गुळाचा, हे जर खाल्लं तर एकदम फायदा चांगला होतो. किंवा दुपारी जेवण केल्यानंतर जर हे घेतलं तर त्याचा पण फायदा चांगला होतो. सगळ्यात महत्त्वाचं आपण दुसरं पाहूया की कशा कशाला ह्याचा फायदा चांगल्या प्रकारे आणखी होतो. तर हृदयासाठी तर हे चांगलं आहेच, कारण आपण आताच म्हणलं की रक्ताच्या गाठी बनवू देत नाही म्हणजे Heart अटॅक येण्याचे चान्सेस बरेच कमी होऊन जातात. तसंच.